तुम्ही लग्न केलं तर हा डायलॉग आहे नंतर.
दुसरा तो पहिला झाला, हा दुसरा घ्या.
दुसरा डायलॉग तुमचा सांगितलं मी.
आता दुसरा डायलॉग बोल.
हा, समजला का तुम्हाला सीन?
घ्या पहिल्यापासून.
आता पहिला डायलॉग झाला ना? नाही झाला ना?
नाही ना झाला. असं काय करता, ऐका ना.
हा बाबा, तुम्हाला मी आहे ना.
अरे तुला घेऊन काय करू, तू मागून पुढून सपाट ना गोदरेज कपाट, तुझा लॉक तरी लागेल.
हा, बोल आता माझा डा- आता हा, आता माझा
आता तो दुसरा डायलॉग बोला. बाबा
मग ते सांगितलं
डायलॉग दुसरा.
पण माझा काय होईल?
ना मी तुम्हाला सांगितलंय ते लगेच तुम्हाला कंटिन्यू करायचं, सीन लगेच घ्यायला लागेल ना.
इथं थांबवतो का आता मी ह्या बोलल्यावर डायलॉग?
अहो ऐका ना, या- कं
अरे दुसरा डायलॉग बोला, माझा दुसरा डायलॉग झाला.
हा मग दुसरा डायलॉग सांगितला तुम्हाला.
अहो असं नसतंय ना.
हा,
मी काय सांगतोय ते तुम्ही ऐकत नाहीये, समजून घेत नाहीये.
इथंच थांबू ना मग मी.
तसं मी काय बोलतो ते पहिले शांतपणे ऐका, शांतपणे ऐका.
हा हा बोल.
पहिला डायलॉग तुमचा काय आहे?
हम्म.
बाबा
बाबा मी आहे ना.
हा
तेवढा बोलल्यानंतर तुम्हाला त्याच्याशी रिॲक्शन द्यायची फक्त. तो डायलॉग बोलेल, तो काय डायलॉग बोलेल तर तुमचा मागून पुढून सपाट ना गोदरेजचा कपाट, तू गप्प बस.
हा हा बस. हा हा ते झाला.
ओके, तुम्ही ऐकून घ्या पहिले, काहीच बोलू नका.
हा मग तिथे मी ऍक्शन लगेच.
नाही मी काय सांगतो ते ऐकून घ्या.
हम्म.
तुमचा पहिला डायलॉग, त्याचा डायलॉग झाला गोदरेजचा कपाट, तर त्याच्यानंतर तुम्हाला लगेच द्यायचे, इकडे तिकडे बघायचंच नाही, लगेच द्यायचे तुम्हाला डायलॉग.
हम्म. हा हा मग इथंच बोल ना तू, तू इकडं जा.
बाबा मग माझा काय होईल?
हा इथंच बोलतो.
अरे बाबा मी कसं काय याला?
हा बाबा तुम्हाला मी आहे ना मग.
अहो अजून आहे ना, नीट ऐका ना, पूर्ण आहे.
तुमचा झाल्यावरती मग माझा काय होईल?
अहो पूर्ण ऐका ना.
हम्म, बोल.
माझा काय होईल तुम्ही लगीन केला तर?
ठीक आहे, तुम्ही सीन लावा. तू नको रे बाबा करू, पाया पडतो तुझ्या.
अरे तू लाव डाय- आता डायरेक्ट, आता डायरेक्ट लाव ना, डायरेक्ट लाव ना, डायरेक्ट लाव ना. अरे बाबा डायरेक्ट लाव.
डायरेक्ट लाव रे बाबा याला.
बाबा तुमचं लगीन झाल्यावर मग माझा काय होईल?
हा. तुला घेऊन काय करू?
हा मग गेलं मी डायरेक्ट तर लावा ना तुम्ही. हा तिच्या.
ठीक आहे,
टाईप झालं की मग.
Cut cut.